जय हिंद मित्रांनो. E4EX महाराष्ट्राचा लोगो दिसतोय. आज वाटलं तुमच्या सर्वांशी थोडंसं विजन माझं पुन्हा एकदा शेअर करावं. मला नाही माहिती मी आज रेकॉर्ड का करतोय आणि कदाचित हे रिपिटेटिव्ह ही वाटेल, पण आज दिल से आ रहा है पूरा, तो दिल से दिल की बात शेअर करने की मैं कोशिश कर रहा हूँ. मागच्या 10 वर्षांपासून E4E maths academy ही छत्रपती संभाजीनगरमधली सर्वात मोठी इन्स्टिट्यूट आहे मॅथमॅटिक्ससाठी आणि आमचे रिझल्ट्स हे JEE, bits, NDA यामध्ये ओळखले जातात. महाराष्ट्र CET हाही आमचा एक फार मोठा फॅक्टर आहे, पण हा आम्ही बॅकअप म्हणून वापरतो. पण कुठेतरी आत्ता 10 वर्षांमध्ये आम्ही जे काय सिस्टम बनवली आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, हजारो 10,000 मुलांच्या आसपास मी शिकून झालं आहे माझं. म्हणून असं वाटतंय की जी सिस्टम, जे मॉडेल आपण बनवलं इकडे, हे मॉडेल फक्त छत्रपती संभाजीनगरपुरतंच का मर्यादित ठेवायचं? तर ह्या मॉडेलला जर आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लागू जर करू शकलो तर जास्तीत जास्त मुलांना फायदा होईल. जिथे 25 मुलांचे ॲडमिशन टॉपच्या इन्स्टिट्यूटला होतात, त्यांच्या स्वप्नातल्या कॉलेजला होतात, मग तिथे 2500 का नाही, तिथे 25,000 का नाही? हे स्वप्न घेऊन E4EX हे जे E4EX आहे हे स्टार्ट केलं आहे. यातलंच एक्स हा फॅक्टर जो आहे तो Equation X आहे. E4E तर माझं स्वतःचं इन्स्टिट्यूट आहे. कुठेतरी असं वाटतंय आता की तुमच्या सर्वांना माझं व्हिजन क्लिअर करावं. गेल्या एक महिन्यांपासून जवळपास या सगळ्या गोष्टींमध्ये आहे. यूट्यूबचं चॅनल, या सगळ्या गोष्टी शिकतोय, अजून अजून खूप साऱ्या गोष्टी बाकी आहेत मला शिकायच्या. पण तो रिस्पॉन्स मला तुमच्याकडनं जो मिळतोय तो रिस्पॉन्सबद्दल प्रथमतः तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि चांगले मुलं जोडत राहा, कारण जसे चांगल्या विद्यार्थ्यांना चांगले टीचर पाहिजे असतात, तसंच चांगल्या टीचरला सुद्धा चांगले विद्यार्थी पाहिजे असतात. ही टू वे प्रोसेस असते. पण या प्रोसेससाठी तुमच्या सर्वांकडनं जो रिस्पॉन्स मला मिळतोय त्याबद्दल शतशः तुमच्या सर्वांचा मनपूर्वक धन्यवाद मी करतो. पण अजून मुलांची आवश्यकता आहे, जास्तीत जास्त मुलांना आपण जोडणं गरजेचं आहे. कारण बघा, महाराष्ट्र CETसाठी 45 डेजचा ऑफलाईन कोर्स असतो. म्हणजे या कोर्समध्ये आम्ही 45 डेजमध्ये अख्खा सिलेबस संपवून टाकतो. पण जो कोर्स 45 डेजमध्ये होतो त्याला मी 6 महिने घ्यायचं यासाठी ठरवलं आहे, कारण मला महाराष्ट्रातल्या प्रत्येक कॉर्नरपर्यंत पोहोचायचं आहे. आणि ह्यासाठी मला जर मी मेहनत करायला लागलो तर ती मेहनतीला कदाचित 5 वर्ष लागतील, कदाचित 10 वर्ष लागतील. हां, तेवढी मेहनत करायची तयारी माझी आहे. पण जर माझ्या ह्या चॅनलवरून जर जास्तीत जास्त मुलांचे मोठ्या मोठ्या कॉलेज ॲडमिशन जर झाले, ज्यासाठी मी प्रयत्नशील आहे, तर माझी मेहनत कमी होईल कुठेतरी, असं मला वाटतंय. आणि यासाठीच Equation X start केलंय. मला यूट्यूबवरनं काही पॉप्युलॅरिटी नकोय, विथ गॉड ग्रेस थोडा बहुत पॉप्युलर हूँ मैं ना. मला इथनं काय फॉलोअर्स हवेत, त्यासाठी अख्खं छत्रपती संभाजीनगर आहे माझ्यासाठी. मला ना तुमच्या सर्वांच्या मदतीने, तुमच्या सर्वांसाठी, महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी मोठं करायचं आहे. जी क्लासरूममध्ये 250 विद्यार्थी असतात, त्याच क्लासरूममध्ये जर 2500 विद्यार्थी असतील तर मला जास्तीत जास्त मुलांना मदत करता येईल.
यासाठी EquationX start केलं आहे. सध्या तरी पुढचा I don't know किती वेळ, पण माझा याच्यामध्ये कमर्शियल अँगल शून्य आहे. I don't want anything from this. ना मला काही कमवायचं ह्यामधनं, नाही मला काही गमवायचं ह्यामधनं. मी विन विन सिच्युएशनवरती आहे, कारण E4EX चालूच आहे माझा. ठीक आहे. तर तुमच्या अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी जे नॅशनल डिफेन्स अकॅडमीसाठी आणि महाराष्ट्र CETसाठी मन लावून अभ्यास करताय, अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्ही कृपया हा मेसेज त्यांनाही पोहोचवा. तुम्ही स्वतः आहात तिकडे. अजून जे कोणी यूट्यूबवर त्याला बघतील सगळेच लोक मी म्हणेल मिसगाईड करत नाही. काही लोक इमानदारीने जेन्युनली फार चांगली मेहनत करतात. प्रॉब्ली त्यापैकी मी एक आहे असं मी तुम्हाला ऑन कॅमेरा सांगतोय. येत्या काळामध्ये पुढच्या 3-4 महिन्यांमध्ये अख्खा सिलेबस संपून जाईल आणि अख्खा सिलेबस संपल्यानंतर तुम्ही म्हणाल की खरंच माझे मागचे 3-4 महिने फार चांगले गेले आणि माझा टाइम वेस्ट नाही झाला. I hope तुमच्या महाराष्ट्रातल्या टॉपच्या इन्स्टिट्यूटला नंबर लागण्यासाठी माझ्याकडनं एक छोटासा खारीचा वाटा म्हणून मी सगळं हे स्टार्ट केलं आहे. तुमचे आमचे ड्रीम सेम आहे, तुमचे आमचे विजन सेम आहेत. मराठीमधनं यासाठी बोलतोय कारण आपली भाषा आपल्या लोकांना जास्ती कळते. इसका मतलब ये नहीं कि हिंदी वाले मेरे अपने नहीं है, सब अपने ही है. बस लगा थोड़ा एक कनेक्ट बनाना चाहूँगा तुम लोग के साथ. नया नया हूँ, यूट्यूबर नहीं हूँ, I don't know क्या चीज़ फिल्टर करनी होती है और क्या नहीं होती है, सीख रहा हूँ. ठीक है. अब विजन हमारा 2026 है, अभी भी हमारे पास 6 से 7 महीने हैं. तुम्हें टॉप के इंस्टीट्यूट में जाना है और मुझे मेरी चैनल से बच्चों को टॉप के इंस्टीट्यूट में भेजना है. तुकाराम महाराज म्हणून गेले, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. चला मग एकमेकांना सहाय्य करू आपण सर्वजण आणि भेटूया दररोज संध्याकाळी 7:30 वाजता लाईव्ह लेक्चर्समध्ये. ठीक आहे गाईज, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा जे खरंच महाराष्ट्र CET आणि नॅशनल डिफेन्ससाठी प्रिपरेशन करताय. सध्या तरी तत्पुरतं सध्या तरी एवढंच आहे माझ्याकडे बोलायला तुम्ही सर्वांशी. ठीक आहे, चला भेटूया 7:30 वाजता लाईव्ह लेक्चर्समध्ये. जय हिंद.